हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी सर्वांचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर हे पहा, इथे मी फुलवाती घेतल्या आहेत आणि याची बनवत आहे मी manjulvat. आज आपण पाहणार आहोत manjulvat आणि kamalvat कशी बनवायची. तर मंजुळवातीला इथे मी 11 फुलवाती घेतल्या आहेत आणि आपण कमळवातीला 33 फुलवाती इथे घेतल्या आहेत. मी 2-4 एक्स्ट्रा पण घेतल्या आहेत, कारण बीचबीचमध्ये पहा इथे मी एक्स्ट्रा कापूस जॉईंट करून थोडीशी वात लांबून घेतली आहे, कारण ज्यावेळेस आपण फुलवात अशी जॉईंट करतो त्यावेळेस आपल्याला जास्तीचा हिस्सा वातीचा लागतो. तर आपण काय केलं आहे, आपल्याला दोन्ही पण साईडकडून अशाच 5 वाती जॉईंट करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. अगोदर आपण एक वात घेतली आहे फुलवात आणि दोन्ही पण साईडकडनं आपण त्याला 5-5 अशा फुलवाती जॉईंट करून घेतल्या आहेत. हे पहा, आता इथे manjulvat आपली तयार झाली आहे आणि आता आपण kamalvat बनवणार आहोत. तर इथे काय करायचं आहे, एक फुलवात घेतल्याच्या नंतरून आपण तिला थोडीशी वात लांबट काढायची आहे आणि ह्या वातींना पहा दोन्ही पण साईडकडून वातीसारखं असं बनवलं आहे आणि जी एक साईड आहे ती आपल्याला त्याला हे करून घ्यायची आहे, बांधून घ्यायची आहे. थोडक्यात एक दुसऱ्याला तुम्ही धागा जरी घेतला थोडंसं बांधण्यासाठी व्हाईट कलरचा धागा तरी खूप चांगल्या पद्धतीने अशी ती बांधण्यामध्ये येईल. एकत्र 5 वाती करून आपल्याला असा पीळ मारायचा आहे व त्यांना बांधून घ्यायचा आहे. आणि याच 5 वातीवरती आपण एकावरती एक अशा ठेवत जाणार आहोत आणि अशा 33 फुलवातींची आपण कमळवाती तयार करणार आहोत. हे पहा, आता ही जी kamalvat व manjulvat जी आहे ही आपल्याला लावायची आहे सत्यनारायण भगवानांसमोर, कारण आपण अधिक मासामध्ये जी सत्यनारायण भगवानांची जी पूजा करणार आहोत, जी पूजा मांडणार आहोत, कुणी 5 करतं, कुणी 7 करतं, कुणी 9 करतं, कुणी 21 करतात, 11 करतात आणि 108 देखील सत्यनारायण भगवानांची पूजा करतात. तर मी सांगेल कमीत कमी 21 तरी सत्यनारायण भगवानांची पूजा आपण केली पाहिजे, कारण अधिक मासामध्ये श्रीहरी vishnu आणि माता लक्ष्मीची सेवा केलेली खूप खूप चांगलं असते. आणि इथे पहा, आपली kamalvat देखील बनून तयार झालेली आहे. आणि ही कमळवाती व मंजुळवाती आपण सत्यनारायण भगवानांसमोर 21 दिवस प्रज्वलित करायची आहे, कारण हे जी व्रत आहे, ही जी पूजा आहे तर ही खूप कलयुगामध्ये फळ देणारी आहे आणि ही पूजा जी आहे ही सर्वांनी करावी. तर इथे पहा, सत्यनारायण भगवानांची मी तुम्हाला पूजा कशी करायची आहे मांडणी दाखवत आहे, कारण ही मी पौर्णिमेला मांडली होती. तर अगदी याच पद्धतीने आपल्याला पूजा मांडायची आहे. दोन दोन विड्याची पाने ठेवून एक सुपारी आपली गणपती बाप्पाची, दुसरी कुलदेवतेची, तिसरी वरुण देवतेची आपल्याला मांडायची आहे. कुलदेवतेच्या सुपारीसोबत मी इथं खारीक, वाटी, बदाम आणि हळकुंड देखील ठेवलेले आहे. आणि इकडे मी कलश भरून ठेवला आहे आणि त्यावरती बालकृष्णांची स्थापना केलेली आहे. प्रसादामध्ये मी शिरा बनवलेला आहे. आणि पहा, ह्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे आणि सत्यनारायण भगवानांची आपल्याला पोथी देखील वाचायची आहे. 21 दिवस आपल्याच्याने व्रत नाही झाले तरी देखील चालेल, परंतु आपल्याला 21 दिवस ही सत्यनारायण महाराजाची पूजा, भगवानांची पूजा करायची आहे व आपल्याला कमळवाती आणि manjulvat त्यांच्यासमोर प्रज्वलित करायची आहे. कलयुगामध्ये अगदी आपल्याला फळ देणारी जर अगर सेवा कोणती असेल तर ही सत्यनारायण महाराजांची सेवा आहे. आणि यामध्ये आपण व्यंकटेश स्तोत्राचे देखील पठण करू शकतो. आणि ही 21 दिवस जर आपल्या हाताने जर सेवा घडली तर खूप चांगली आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे याचं जे डेली आहे तर मांडणी अशीच राहू द्या. आणि आपल्याला जी सुकलेली फुलं वगैरे आहेत ती उचलून घ्यायची आहेत आणि डेली आपल्याला या सुपाऱ्यांना व बाळकृष्णाला जल अभिषेक घालायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय, थोडीशी आंघोळ घालायची आहे व परत त्याच ठिकाणी आपल्याला परत पूजेसाठी ठेवायचं आहे. म्हणजे दुसरी पूजा आपली स्टार्ट होईल अशी आपल्याला परत पूजा त्या ठिकाणी ठेवायची आहे. धूप दीप फुलं वगैरे दाखवून परत आपल्याला पूजा ठेवायची आहे आणि आपल्याला पोथी वगैरे वाचायची आहे. डेली थोडासा प्रसाद तयार करायचा आहे, थोडंसं एक चमचाभर पंचामृत तयार करायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला सत्यनारायण भगवानांची पूजा करायची आहे. आणि कमळवाती आणि manjulvat प्रज्वलित करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया परत अशा नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.